जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात आपला यूट्यूब चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण सर्वांना महत्त्वाच्या महत्त्वाच्या माहिती अपडेट देत असतो, योजनांची माहिती देत असतो. तर आजची योजना आहे माझ्या तमाम महाराष्ट्रातील मेंढपाळ शेळीपाळ करणाऱ्या धनगर बांधवांसाठी, महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांसाठी एक योजना आहे. त्या योजनेचा सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी, सर्व धनगर समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा आणि यासाठी अर्ज करावा. यासाठी अर्ज करण्याची तारीख ही जवळ आलेली आहे, थोडीफार दिवस यासाठी राहिलेले आहेत. तर मग आता योजना काय आहेत तमाम धनगर बांधवांसाठी, त्याचा लाभ कसा घ्यायचा, कोणत्या योजना आहेत, त्यासाठी पात्रता काय, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत अगदी शॉर्टमध्ये. चला तर मग लगेच आपण मुद्द्याला हात घालूया. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ या अंतर्गत धनगर समाजासाठी विविध योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी अनुदानही जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्याची तारीखही जाहीर करण्यात आलेली आहे. ते ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. चला तर मग आता सविस्तर माहिती बघूया. तर बघा, यामध्ये आता कोणकोणत्या योजनाचा लाभ तुम्ही घेऊ शकता की राजे यशवंत होळकर महामेष योजना आहे, मेंढ्यासाठी चराई अनुदान ही एक योजना आहे, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान ही एक योजना आहे, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी योजना आहे. अशा एकूण किती योजना आहेत? 4 योजना आहेत धनगर समाज बांधवांसाठी. ह्याच्यासाठी जे काय पात्र ठरेल त्याच्यासाठी पात्रता काय ते आपण पुढे बघूया. बरं, आता योजना पहिल्या योजनेसंदर्भात आपण माहिती बघूया. राजे यशवंत होळकर महामेष योजना नक्की काय आहे? राजे यशवंत होळकर महामेष योजना यासाठी लाभार्थी पात्रता काय आहे? लाभार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो भज क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील असावा, लाभार्थ्याचे वय 18 ते 60 वर्षे असावे, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येईल. बरं, याचा लाभ घेता येणार नाही कोण आहे याच्यातील, की ज्यांनी गेल्या 3 वर्षामध्ये या योजनेअंतर्गत राबवण्यात आलेल्या योजनेसाठी जर ज्यांनी अर्ज केलेला गेल्या 3 वर्षात त्यांना याचा परत अर्ज करता येणार नाही. शिवाय अर्जदार हा शासकीय, निमशासकीय किंवा श्रीमंत कुटुंबातील नसावा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा सदस्य वगैरे असे जे काय यासाठी अर्ज आहेत. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेत सेवेत किंवा नसावा, निवृत्ती वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा, तसेच राज्य, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचा सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी नसावा, अशी हे लोक यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. तर बरं, आता योजना कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी आहेत? बरं, ह्या योजना आर्थिक वर्षात राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे 2 जिल्हे सोडून उर्वरित 34 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. 34 जिल्ह्यातील मुंबई आणि उपनगर या जिल्ह्यातील सोडून सर्व जिल्ह्यातील लोक यासाठी अर्ज करू शकतात.
असं आहे. मग त्यामध्ये काय आहे की 2024-25साठी महामेष योजनेअंतर्गत पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्यांकरिता लक्षांकित नाही असं ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. बरं, आता या योजनेसाठी वेगवेगळे काय घटक आहेत, पात्रता आहेत, ते आपण आता सविस्तर बघूया पुढं सर्व योजनांच्या संदर्भात. ही एक एक योजना झाली. आता पुढची योजना काय आहे? मेंढ्यासाठी चराई अनुदान. बाबा, या योजनेचा लाभ कोणाला घेता येणार आहे? तेच मगाशी आपण जी पात्रता बघितली, ते लाभार्थी रहिवासी असावा, भजक प्रवर्गातील किंवा धनगर तत्सम जमातीतील असावा, त्याचं वय 18 ते 60 वर्ष असावे, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येईल. आता यासाठी कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या व एक मेंढा नर असणं गरजेचं आहे. अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही जर यासाठी पात्र असाल तर मेंढ्यासाठी चराई अनुदान यासाठी तुम्ही अर्ज करा, ऑनलाईन अर्ज करा सेतू सेवा केंद्रात जाऊन. त्यासाठी तुम्ही इथं अर्ज करू शकता. तुम्हाला सगळे कागदपत्र घेऊन तुम्ही जायचं आहे, तिथं अर्ज करायचा आहे, तुम्हाला याच्यासाठी लाभ मिळेल. या योजनेचा उद्देश आणि दिला जाणारा लाभ काय आहे? तर या योजनेअंतर्गत राज्यातील मेंढपाळ कुटुंबांना पावसाळ्यात चराईकरिता जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये चराई अनुदान देऊन या व्यवसायास चालना देणे हा याचा उद्देश आहे. राज्यातील मेंढ्यांच्या संख्येमध्ये सातत्यानं होत असलेली घट थांबविणे किंबहुना त्यामध्ये वाढ करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, राज्यातील मेंढीपाळ व्यवसायास चालना देऊन ग्रामीण रोजगार निर्मिती करणे हा या योजनेच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर पुढची योजना आहे मेंढी शेळीपालनासाठी जागा खरेदी अनुदान. या योजनेसाठी लाभार्थी काय, लाभ पात्रता काय आहे? तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, धनगर प्रवर्ग व तत्सम जमातीतील असावा. म्हणजे तुमचं जातीचा दाखला भजक याच प्रवर्गातील असावा. वय 18 ते 60 आहे. एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला याचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे एका रेशन कार्डवरती 5-6 व्यक्ती असतील तर त्यापैकी कोणत्याही एकाला याचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या आणि एक नर असावा, असा कुटुंबांना याचा लाभ घेता येणार आहे. बरं, याचा उद्देश काय आहे? याचा उद्देश पण तोच आहे की बंदिस्त शेळी मेंढीपालन व्यवसायात चालना देणे, मेंढीपालनाचा पारंपरिक व्यवसाय असणाऱ्या समाजातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, स्थायी स्वरूपाच्या ठाणबंद पद्धतीने मेंढीपालन करण्यासाठी पशुपालकांना आकर्षित करून त्यांना स्थैर्य निर्माण करून देणे, राज्यातील मेंढीपालन व्यवसायास चालना देऊन ग्रामीण रोजगार निर्मिती करणे. या योजनेमध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून भूमिहीन मेंढपाळ कुटुंबासाठी अर्धबंदिस्त, बंदिस्त मेंढीपालन यासाठी किमान 1 गुंठा जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमान 75% अथवा किमान 30 वर्षांसाठी भाडे करारावर जागा घेण्यासाठी भाडे पोटी द्यावयाच्या रकमेच्या 75% एक वेळी एक रकमी अर्थसहाय्य म्हणून कमाल 50,000 रुपये एवढे अनुदान वाटप करणे एवढे यासाठी मिळतं. सदर योजनेमध्ये 75% हिस्सा राज्य शासनाचा व 25% हिस्सेची रक्कम लाभार्थ्यांनी भरणे गरजेचे आहे. म्हणजे 25% रक्कम फक्त तुम्हाला भरायची, 75% राज्य शासन भरत आहे. यासाठी तुम्हाला जागा जर घ्यायची असेल तर जागा घेऊ शकता किंवा जागा भाड्याची असेल तर भाडे करार घेऊन ती भाडे भरण्यासाठी सरकार तुम्हाला तिथं 50,000 रुपये अनुदान देत आहे. तर पुढची योजना आहे कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. या योजनेचा लाभ कोणाला घेता येणार आहे? महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो भजक प्रवर्गातील धनगर व तत्सम समाज जमातीतील असावा, 18 ते 60 वर्ष वय असावे, एकाच कुटुंबातील एकालाच अर्ज करता येईल, कुटुंबाकडे किमान 9 मेंढ्या व 1 मेंढ्या नर असणं गरजेचं आहे, पशुपालन त्याचा व्यवसाय असावा. या कुटुंबातील योजनेचा लाभ अशाला या कुटुंबातील योजनेचा लाभ घेता येणार आहे. बरं, आता कोणाला लाभ घेता येणार नाही? तर सदर योजनेअंतर्गत भटक्या जमाती व जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीसाठी 75% अनुदानावर 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यासाठी मिळणारा लाभ काय आहे? तर हा लाभ यासाठी मिळणार आहे. अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख आहे 26 सप्टेंबर 2024. म्हणजे तुमच्याकडे फक्त अगदी काय थोडके दिवस उरलेले आहेत. तुम्हाला जर या योजनेसाठी लाभ घ्यायचा असेल, अर्ज करायचा असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. धनगर समाज बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे, योजना आहे, खास योजना आहे फक्त धनगर समाज बांधवांसाठी, पशुपालन व्यवसाय करण्यासाठी आणि भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीसाठी 75% अनुदान यावरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लगेच कागदपत्र तयार ठेवा, कागदपत्र घेऊन जावा, तुमचा जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड हे घेऊन जायचं आणि तुम्ही फॉर्म भरण्यासाठी तिथं फॉर्म भरू शकता. या संदर्भात माहिती प्रशासनानं सुद्धा दिलेली आहे. यासाठी बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरिता असलेल्या विविध योजनांसाठी मुंबई व मुंबई उपनगर जिल्हा वगळून उर्वरित 34 जिल्ह्यासाठी लाभार्थी अर्ज करू शकता. या योजनेचा लाभार्थी हा वय तेवढा असावं 18 ते 60 वर्ष. mahamesh.org या संकेतस्थळावर जाऊन, या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 सप्टेंबर 2024 आहे. अधिक माहितीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, गोखलेनगर, पुणे, पशुसंवर्धन विभागाच्या राज्यातील सर्व कार्यालयामध्ये भेट देऊ शकता अधिक माहितीसाठी. तर तुम्ही वेळ न दवडता धनगर बांधवांनो, वेळ न घालवता लगेच तुम्ही सेतू सेवा केंद्रात जावा, त्यांना म्हणा आम्हाला या या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, तर अर्ज करून घ्या. लगेच तुमचा अर्ज तिथं तुम्ही जाऊन करू शकता. माहिती महत्त्वाची आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत शेअर करा, सर्वांना याचा लाभ मिळू द्या <coughs> आणि सर्वांना याचा फायदा घेता येईल, या योजनेचा लाभ घेता येईल. यासाठी सर्वांपर्यंत व्हिडिओ पोचवा. काय कमेंट करून सांगा, तुम्हाला जर माहिती काय पाहिजे असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत पोचवा, जेणेकरून चांगल्या चांगल्या महत्त्वाची माहिती आपण तुमच्यापर्यंत देत जाऊ. शेवटी जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाचा सल्ला, तुम्हाला जर मूळव्याधाचा कोणाला त्रास होत असेल, तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला, तर दिवसातून दररोज कमीत कमी 4 लिटर पाणी प्यायला सांगा, 100% त्यांचा मूळव्याधाचा त्रास कमी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.